पिंपोडे बुद्रुक येथे मराठा आरक्षणासाठी वाई वाठार रोडवर मराठा आंदोलकांनी rasta roko केला आहे. पिंपोडे बुद्रुक येथे मराठा आरक्षणासंदर्भात वाई वाठार रोडवर rasta roko करून ते आंदोलन करण्यात आले. यामध्ये पिंपोडे बुद्रुक येथील काही नागरिकांनी आपले मुंडनही केले. तसेच उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीने वाई वाठार रोडवर रवी छाया मंगल कार्यालयाच्या शेजारी rasta roko करून कोरेगाव तालुक्याच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तसेच वेगवेगळ्या समाज बांधवांच्या वतीने मराठा आरक्षणासंदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करून मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यात आला. maratha samaj बांधवांनी या मराठा आरक्षणासंदर्भात आपली भाषणाद्वारे मते व्यक्त केली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी आपले बलिदान दिले त्या व्यक्तींना येथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच शेवटी राष्ट्रगीताने या ठिय्या मोर्चा व रस्ता रोकोचा समारोप करण्यात आला. यामध्ये पिंपोडे बुद्रुकची संपूर्ण बाजारपेठेमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला होता. या संदर्भात VM News Marathi घेतलेला हा आढावा.
त्या ठिकाणी पुढे नेत असताना प्रत्येक समाजाच्या घटकाला त्या ठिकाणी लोकशाहीयुक्त हक्क आणि जबाबदाऱ्या आणि मागण्या यांच्या पूर्ततेसाठी शासनाला तत्पर राहावं अशा प्रकारच्या भावनेतून या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित येऊन या शासनाला जाग आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
आज मराठा समाजातर्फे पिंपोडे बुद्रुक येथे उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीने rasta roko करण्यात आला. यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी मराठा समाजातर्फे इथे ठिय्या andolan आणि rasta roko करण्यात आला. आपल्या आत्ता सोबत आहेत कोरेगाव तालुक्याचे उपसभापती आणि मराठा समाजाचे उत्तर कोरेगाव तालुक्याचे समन्वयक संजय भाऊ साळुंके नाना हे काय मत व्यक्त करत आहेत या आरक्षणासंदर्भात ते आपण जाणून घेऊया.
आज मराठा क्रांती दिन 9 ऑगस्ट या दिवशी आम्ही सर्व युवकांनी ठरवलं की 9 ऑगस्टला आपण rasta roko करायचं. त्या अनुषंगाने आम्ही पिंपळे गावात आमचं गणपती मंदिर आहे, तिथं पूर्ण उत्तर भागाची मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये सर्व युवकांनी एकमुखी निर्णय घेतला की सर्व घटकांनी आणि सर्व युवकांनी एकत्र येऊन की आपल्याला हे आरपारची लढायची लढायची आहे. त्यासाठी काही झालं तरी चालेल, पण आपल्याला आंदोलन हे केलंच पाहिजे. त्या सर्व युवकांनी आम्ही ठरवल्याप्रमाणे आज 9 ऑगस्टला सकाळी 9:30 वाजता आम्ही आमच्या पिंपोडे बुद्रुक येथे रवी छाया मंगल कार्यालय शेजारी एक अर्धा तास rasta roko व ठेवा आंदोलन केलं. आमच्या प्रमुख मागण्या ह्या होत्या की आम्हाला सर्व ज्या जाती धर्माला आरक्षण बाकीच्या मिळाले त्याच पद्धतीने आम्हाला मराठा समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे. आमचे आत्तापर्यंतचे 58 मोर्चे झाले. ह्या मोर्चा काढूनही ह्या फडणवीस सरकारला कसलीही जाग आली नाही. ह्या सरकारला जाग येण्यासाठी आम्हाला हे मोर्चे काढावे, परत आंदोलन करावं लागते. आणि ह्या आंदोलनात जर आम्हाला सरकारने नोव्हेंबर महिन्यापर्यंत त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे जर शब्द पाळला नाही तर आम्ही कुठल्याही भाजपच्या व शिवसेनेच्या मंत्र्याला रस्त्यावरती फिरून देणार नाही. हे आमचे आज ह्या ठिय्या आंदोलनात ठरलेलं आहे. तरी सर्व युवकांनी ह्या पद्धतीने आम्ही ठरवलं आहे. ह्या मराठी क्रांती मोर्चात सर्व समाजाने आम्हाला ज्या 8-10 लोक 12 बलुतेदार सर्वांनी येऊन पाठिंबा दिला, त्याही सर्व समाजाचा मी आभार मानतो आणि माझे 2 मिनिटं संपवतो.
धन्यवाद. पिंपोडे बुद्रुक येथे आताच वाई रोडला जो ठिय्या मोर्चा आणि rasta roko करण्यात आला आहे, त्यामध्ये सर्व समाज 12 बलुती समाजाने या रस्ता रोकोला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. कॅमेरामन रेवण महाजनसह मुकुंदराज काकडे, VM News, Pimpode Budruk.
जे काय मनोगत ते थांबवतो. भावांनो, तुम्हाला प्रत्येक अण्णासाहेब जो आपला शिंदे, काकासाहेब शिंदे असतील, थोडे पाटील असतील, जे काय आपल्या 4-5 बांधवांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली आहे, त्यांची प्रत्येकाची शपथ आहे तुम्हाला, त्यांच्या प्रत्येक तुम्हाला रक्ताची शपथ आहे. हा लढा जोपर्यंत आपण यशस्वी करत नाही तोपर्यंत एकही पाऊल तुम्ही मागे हटायचं नाहीये. म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा त्या सगळ्या जे काय आपले बलिदान करणाऱ्या माणसांना तुम्ही साक्ष ठेवून हा लढा पुढे लढायचा आहे आणि हा लढा असाच आपल्याला यशस्वी करून आपल्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. एक मराठा, जय भवानी.
यानंतर लिंगायत समाजाच्या वतीने त्या समाजाचे लोक इथं आलेले त्यांचाही आम्ही आभार मानतो. त्यांच्या वतीने धनंजय महाजन यांनी पुढे येते. या आंदोलनाला सर्व गावातील विविध समाजाने पाठिंबा दिल्याबद्दल मी त्या सर्व समाजाचं.